हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण तिसरा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य वाचताना आपण दुसऱ्या पॅरेग्राफच्या आता 6व्या ओळीपासून पुढे सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
वस्तुतः भक्ती मार्ग हा इतका सोपा नाही. लोक जे म्हणतात ना काय सोपा आहे भक्ती मार्ग, तसा हा सोपा नाहीये. भक्तीचे ज्ञान नसताना ढोंगी लोकांनी आचरलेली तथाकथित भक्ती ही सोपी असू शकेल, परंतु शास्त्र संमत विधिविधानानुसार जर भक्तीचे वास्तविकपणे आचरण केले तर तार्किक पंडित आणि तत्वज्ञानी भक्ती मार्गावरून भ्रष्ट होतात. तर प्रभुपाद समजवतायत की हा भक्ती मार्ग लोक म्हणतायत तसा अजिबात सोपा नाहीये. तर का बरं सोपा नाहीये हे आधी जाणून घेऊया आणि मग पुढचं जाणून घेऊया. तर हे जे भक्ती मार्ग आहे त्याविषयी कशी भक्ती करायची, भगवंतांची भक्ती कशा रीतीने उत्तम भक्ती असते, भक्तीची व्याख्या काय, हे थोडक्यात जाणून घेऊया, म्हणजे आपल्याला हे मुद्दे नीट समजतील. सर्व उपाधी विनिर्मुक्तम तत्परत्वेन निर्मलम ऋषिकेन ऋषिकेश सेवनम भक्तिरुच्यते. तर भक्तिरुच्यते म्हणजे काय, हे कार्य म्हणजे भक्ती आहे. तर सर्व उपाधी विनिर्मुक्तम म्हणजे काय आहे, मी एवढ्या मोठ्या घराण्यातला, मी एवढा शिक्षण घेतलेला, असं सगळ्या स्वतःबद्दल जो गर्व अभिमान उपाधी आहेत, मी असा मी तसा, तर त्या सगळ्या बाजूला ठेवून सर्व उपाधी विनिर्मुक्तम, त्याच्यापासून मुक्त होऊन, तत्परत्वेन निर्मलम, त्यांनी काय केलं आहे, त्यापासून तो मुक्त झाला आहे आणि त्यांनी आपली इंद्रिय तृप्ती तो अजिबात करत नाहीये, निर्मळ जीवन जगतो आहे. आणि काय केलंय पुढे म्हटलंय ऋषिकेन, ऋषिक म्हणजे इंद्रिय, ऋषिकेन म्हणजे इंद्रियांनी, ऋषिकेश, ऋषिक अधिक ईश, इंद्रियांचे स्वामी आहेत, त्यांची सेवनम, त्यांची सेवा करणं. तर मनामध्ये कोणतीच इंद्रिय तृप्तीची इच्छा न ठेवता भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी भक्तिमय सेवा करणं याला भक्ती म्हणतात.
पुढे आणखीन एक उत्तम भक्ती म्हणजे काय, तो श्लोक वाचूया. अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्म आदि अनावृतम आनुकूल्येन कृष्ण अनुशीलनम भक्तिर उत्तम. केवळ भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न ठेवायची इच्छा ठेवून त्यानुसार रोज सतत वागत राहणं. बघा, अन्य अभिलाषिता शून्यम, तर अन्य कोणतीच अभिलाषा नाहीये, मला हे पाहिजे ते पाहिजे असं भौतिक अभिलाषा नाहीये. एकच अभिलाषा काय, भगवान श्रीकृष्णांना मला प्रसन्न ठेवायचं आहे. आणि पुढे म्हटलं आहे ज्ञान कर्म आदी अनावृतम. तर ज्ञान मार्ग लोक आचरण करतात, तर्क वितर्क करतात, तर या भक्तीमध्ये ते काहीच करायचं नाहीये. कर्म आदी म्हणजे सकाम कर्म, मी असं करेन आणि मला हे काही प्राप्त होईल, तर असं भक्तीमध्ये काही करायचं नाहीये. आदी अनावृतम म्हणजे यापासून आपण पूर्णपणे वेगळे असतो. आणि मग काय म्हटलंय, अनुकूल्येन कृष्ण अनुशीलनम. तर अनुकूल्येन म्हणजे काय आहे, भगवान श्रीकृष्णांच्या निकट जाण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्यानुसार सगळं अनुशीलन करणं म्हणजे वागत राहणं. तर अनुकूल रीतीने म्हणजे भगवंतांच्या निकट जाण्यासाठी अनुकूल अशी भक्तीचं कार्य करत राहायचं. तर असं जेव्हा मनुष्य करतोय तेव्हा तो सकाम कर्म पण करत नाही आणि ज्ञान मार्गाचा अवलंबन करून तर्कवितर्क पण करत नाही, त्यात आपला वेळ घालवत नाही. हा, तर हे आपण भक्ती आणि उत्तम भक्ती ह्याचे व्याख्या बघितल्या. आणि इथे प्रभुपाद म्हणत आहेत खरं तर भक्ती मार्ग हा इतका सोपा नाही, कारण भक्तीमध्ये हे सगळं करायला लागतं. पुढे वाचते, भक्तीचे ज्ञान नसताना ढोंगी लोकांनी आचरलेली तथाकथित भक्ती ही सोपी असू शकेल. तर तथाकथित भक्ती म्हणजे काय आहे, काही ढोंगी लोक आहेत ते आपल्या स्वतःच्या मनाप्रमाणेच भक्ती करतात. आध्यात्मिक गुरूंना शरणागत होण्याची, शरण जाण्याची त्यांना काही आवश्यकताच भासत नाही आणि वाटतही नाही. मनाला वाटेल तसं वागायचं हेच त्यांचं कार्य असतं आणि त्यांना भक्तीच्या नियमांचं काही ज्ञान नसतं. हा, पण त्यांना आम्ही भगवान श्रीकृष्णांचे भक्त म्हणून सर्वत्र जगात मिरवायचं सुद्धा असतं. तर अशी असते ही तथाकथित भक्ती. ती सोपी असू शकेल प्रभुपाद म्हणत आहेत, पण जर वैदिक शास्त्रात सांगितलेले जे नियम आहेत, विधिविधान आहेत, त्यानुसार जर कुणी हा तार्किक पंडित इथे म्हटलाय ना प्रभुपादांनी, तार्किक पंडित म्हणजे काय, जो तर्क वितर्क करतो आणि आपली मतं वेदांवरची मांडत राहतो, तर असा तार्किक पंडित किंवा तत्वज्ञानी आहे, फिलॉसॉफर आहे, हा, तो जर या विधिविधानानुसार आणि नियमांनुसार भक्ती मार्गाचं आचरण करायचा प्रयत्न करायला लागला तर तो भक्ती मार्गावर टिकूच शकणार नाही. का बरं? कारण भक्ती मार्गावर जी आवश्यक असलेली शरणागतीचा जो भाव आहे, जो नम्रपणा आहे, सेवा भाव आहे, तो त्यांच्यामध्ये नसतो. आणि म्हणून प्रभुपाद शेवटी म्हणतात की तार्किक पंडित आणि तत्वज्ञानी भक्ती मार्गावरून भ्रष्ट होतात, ते या भक्तीत राहूच शकत नाही. त्यांना हे भक्तीतले नियम काही पटतच नाही, ते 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 करूच शकत नाहीत. पुढे वाचते आहे श्रील रूप गोस्वामी भक्तिरसामृत सिंधू मध्ये 1.2.101 मध्ये लिहितात, श्रुती स्मृती पुराणादी पंचरात्र विधीन विना एकांतिकी हरेर भक्ती उत्पाताय एव कल्पते. शब्द समजून घेऊया. श्रुती, स्मृती, पुराण आदी म्हणजे उपनिषद, पुराण आदी. आणि पुढे म्हटलंय पंचरात्र, नारद पंचरात्र हा ग्रंथ आहे. विधीन विना इत्यादींसारख्या प्रमाणित वैदिक साहित्याची उपेक्षा करून, याच्या विना त्याच्याकडे दुर्लक्ष करून एकांतिकी हरेर भक्ती, एखादा एकटा एकटाच स्वतःच्या मनाला वाटेल तसं हरिभक्ती, भगवंतांची भक्ती करायला लागला तर उत्पाताय एव कल्पते, तर काय होणार आहे? अशी त्यांनी केलेली भक्ती म्हणजे समाजामध्ये केवळ व्यर्थ उत्पातच आहेत. का बरं? कारण त्यांनी वैदिक शास्त्राचं काही मार्गदर्शन अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून घेतलेलं नाहीये. एक एकटच तो हे मनाला वाटेल तसं भक्ती करण्याचा प्रयत्न करतो आहे. जसं उदाहरण दिलं जातं ना की काही पुरुष आहेत ते गोपीसारखा ड्रेस, गोपी ड्रेस घालतात आणि स्वतःला भगवान श्रीकृष्णांची गोपी म्हणवतात. तर असं जेव्हा सामान्य माणूस बघतो तेव्हा तो निरागस आहे, भाबडा आहे, त्याला हे भक्तीबद्दल वगैरे काही फारसं माहित नाही, तेव्हा ती लोक गोंधळून जातात आणि खरी जी भक्ती, खरे जे भक्त आहेत त्यांपासून ते दूर जातात आणि त्यामुळे समाजात गैरसमज पसरतात. म्हणून इथे म्हटलंय उत्पाताय एव कल्पते. तर इथे भाषांतर दिल्या प्रभुपादांनी, ते वाचते आहे. उपनिषद, पुराण, नारद पंचरात्र इत्यादींसारख्या प्रमाणित वैदिक साहित्यांची उपेक्षा करून जी भगवत भक्ती केली जाते ती भक्ती म्हणजे समाजामध्ये केवळ व्यर्थ उत्पातच आहे. ब्रह्मानुभूती झालेला निर्विशेषवादी किंवा परमात्म्याचा साक्षात्कार झालेल्या योगी यांना पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचे यशोदानंदन किंवा पार्थसारथी रूप समजू शकत नाही.
तर हे लोक जे आहेत, ज्ञानी आहेत, ते परमसत्याला ब्रह्मज्योती मानतात. म्हणजे ब्रह्मज्योती हीच परमसत्य आहे असं मानतात. ब्रह्मज्योतीचं चिंतन करण्यात मग्न राहतात. आणि योगी आहे तो परमात्म्याला सर्वज्ञ म्हणून जाणतो. तो जाणतो सगळ्यांच्या हृदयात परमात्मा आहे आणि हे परमात्मा कसे आहेत, सगळं काही जाणणारे आहेत. पण परमसत्य हे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य शरीरातून जे तेज बाहेर पडत असतं ते म्हणजे ब्रह्मज्योती आहे. आणि हा परमात्मा म्हणजे भगवंतांचं एक विस्तारित रूप आहे जे सगळ्या जीवांच्या शरीराच्या हृदयात राहतं. तर असे हे परमात्मा आहेत, ते जे आहेत त्यांना सर्वज्ञ म्हटलं जातं. तर हे सगळं काय आहे, भगवान श्रीकृष्णांचं, जसं ब्रह्मज्योती आहे ती भगवंतांचं तेज आहे, तर परमात्मा आहेत ते भगवंतांचं एक विस्तारित रूप आहे. आणि असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत जे आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये राहतात, त्यांचं सच्चिद आनंदमय असं रूप आहे. तर असे जे भगवंत आहेत सच्चिदानंदमय रूप, ते एक व्यक्ती आहेत. आणि आपण जेव्हा भक्त जेव्हा भगवंतांची सेवा करतो तेव्हा भगवंतांच्या भक्तांच्या सेवेचा हे भगवंत आहेत ते, म्हणजे जेव्हा भक्त भगवंतांची सेवा करतो तेव्हा भगवंत त्या सेवेचा स्वीकार करतात आणि प्रेमाचं आदान प्रदान करतात. आणि असे भगवंत आहेत त्यांच्यात अनेक अनेक सारे दिव्य गुण आहेत. असे भगवंत आहेत ते भक्तांबरोबर लीला करतात. आणि भगवान श्रीकृष्ण आणि भक्त हे एकमेकांशी प्रेमाचं आदान प्रदान करून दिव्य आनंद प्राप्त करतात. तर हे सगळं जे ज्ञान आहे ते निर्विशेषवादी किंवा योगी जे आहेत ते समजू शकत नाहीत. का? कारण ते भगवंत श्रीकृष्णांना जाणत नाहीत, मानत नाहीत. त्यांच्या मते काय आहे, ज्ञानी म्हणतो ब्रह्मज्योतीच सर्वश्रेष्ठ आहे, योगी आहे तो परमात्म्यावर ध्यान केंद्रित करून बसला आहे आणि अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून कोणी श्रवणच करत नाहीये. हा, इथे प्रभुपादांनी आणखीन दिलं आहे की असे हे जे योगी आहेत ते भगवंत विविध लीला करतात, जसं यशोदानंदन यशोदेचे पुत्र म्हणून लीला करतात किंवा पार्थ सारथी म्हणून ते अर्जुनाचा सारथी बनत आहेत. तर हे रूप त्यांच्या काही त्यांना समजतच नाही, त्यांना ते म्हणजे म्हणतात ना, त्यांना ते पचतच नाही की तुम्ही एक वेळ म्हणता की ते सर्वश्रेष्ठ आहेत, भगवंत आहेत आणि ते सारथी बनले, ह्याच्यावर त्यांचा काही विश्वास नसतो.
विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण तात्पर्य वाचून पूर्ण करणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.